राज्याच्या राजकारणात आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. शपथविधीनंतर महायुतीच्या नेत्यांची पत्रकार परिषद होणार आहे. शिंदे, फडणवीस, ajit pawar यांची संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. सायंकाळी 6:30 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. तर आज शपथविधी सोहळा सायंकाळी 5:30 वाजता संपन्न होणार आहे आणि या सोहळ्यानंतर महायुतीच्या नेत्यांची पत्रकार परिषद होईल. तर सरकार स्थापन झाल्यानंतर आपण पाहतोय ही पहिलीच महत्त्वाची अशी पत्रकार परिषद असणार आहे. यामध्ये devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar संयुक्त पत्रकार परिषद घेतील आणि त्याचमुळे mahayuti नेमकी काय भूमिका मांडणार, काय बोलणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागणार आहे. सायंकाळी 6:30 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. आज सायंकाळी 5:30 वाजता आझाद मैदानावर महायुतीचा शपथविधी सोहळा संपन्न होईल आणि त्यानंतरच महायुतीच्या नेत्यांची ही पत्रकार परिषद होणार आहे. devendra fadnavis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत, तर eknath shinde आणि ajit pawar उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि त्यानंतर ही महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडणार आहे.